लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस जन्मात कुणाला, हवा कुणाची? विदर्भ दर्पण न्यूजने रामटेक क्षेत्रातील विविध तालुक्यातील आणि ग्रामीण भागातील मतदारांचा कौल घेतला असता हवा कुणाची?
पारशिवनी तालुक्यासाठी केले.
खासदार असताना कधी दुष्काळ ह्या गावात ह्या एरियामध्ये गारपीट झाली, काही झाली तर त्या खासदारांना येऊन सुद्धा नाही पाहिलं.
हम्म.
म्हणजे शेतकरी रामटेक लोकसभेमध्ये काँग्रेस समोर राहील.
समोर राहील असं.
मौदा असो, रामटेक असो किंवा काटोल असो, नरखेड असो, अजून कोणी असो.
मला सांगा की तुम्हाला येणारा खासदार कसा काय पाहिजे?
आम्हाला मोदी सरकारच्या याच्यातला खासदार पाहिजे आणि इथे युती असल्यामुळे शिवसेनेचा उमेदवार इथे उभे आहे राजूजी पारवे, त्यांना आम्ही भरपूर मताने
हम्म. हम्म. हम्म.
हो, आम्ही आम्ही प्रयत्न करू.
आमच्या गावातूनच नाही या तालुक्यातून त्यांना भरपूर मतं मिळेल.
हम्म. अं, राजू पारवे यांच्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, ते आता जमते आमच्या पक्षामध्ये आलेले आहे, पण एक धडाडीचा नेता आहे,
हो, उभे आले.
अच्छा,
त्याच्यामुळे तो काम करू शकेल असं आम्हाला वाटतं.
म्हणजे येणारा खासदार आपल्याला राजू पारवे पाहिजे आणि तेच आपल्या लो- लोकसभेमध्ये निवडणूक अं, निवडून येईल आणि विकास करेल असं तुम्हाला वाटतंय.
हो हो
अं, तुमचं काय मत आहे अं, लोकसभा निवडणुकी खासदाराबद्दल?
याच्या अगोदरही आमच्या इथून धनुष्यबाणावरती, आमची रामनगरीतून धनुष्यबाणाच्या ज्या चिन्हावरून आता याच्यापर्यंत आज याच्या अगोदरही जे आलेले आहे खासदार निवडून, ते धनुष्यबाणावरून आले आहे.
हा.
आणि बीजेपी सरकार आमची युती आहे आणि सर्व हे याच्या अगोदरही बीजेपी सरकार आहे, आता पुन्हाही बीजेपी सरकार येणार आणि धनुष्यबाण या चिन्हावरून बिलकुल निवडून येणार. आम्हाला तुमानीची पाहिजे नव्हती, आम्हाला राजू पारवे नवीन आम्हाला उमे उमेदवार मिळाला, त्याच्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत.
हो, वा वा, एक नंबर. धन्यवाद.
तुमाने आम्हाला आवडत नव्हता आणि कोणालाही चालत नव्हता आणि तुमाने पण आला तर बीजेपी सरकार नरेंद्र मोदी या लाटेतून आलेला आहे. तुमानेची काही तेवढा विषय नव्हता, नाही तर तुमाने काही कोणतेही कामं केले नाही.
हो.
राजू पारवे नवीन उमेदवार मिळाला त्याबद्दल.
अं, आपण अं, गोंडीमोगाव या काटोल तालुक्यातील गोंडीमोगाव या गावी आलोय. एक मोगाव मध्ये भरपूर वर्षापासून राहत आहे, तर अं, तुमचं म्हणजे येणारा खासदार कसा पाहिजे लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला?
अं, खासदार म्हणजे अं, काही मजूर लोक आहे, त्यांच्यासाठी काहीतरी अं, म्हणजे सोय केली पाहिजे.
हम्म.
आपल्या काटोलमध्ये वगैरे काही कंपन्या नाही आहे, काही मजुरी म्हणजे भेटाव, बेरोजगार आहे काही लोक, त्यांना अं, काही मजुरी भेटावं म्हणून असं काहीतरी केलं पाहिजे.
हा. तर Vidarbha Darpan news, अं, गोंडीमोगाव.
माझ्या श्रावण माणिकराव इगरे.
श्रावण दादा, मला सांगा, तुम्ही आता या कळमेश्वर तालुक्यातील आदासा या गावी आहे, तर आपल्या हा सर, धापेवाडा, तर अ, या धापेवाड्यामध्ये तर रामटेक लोकसभेमध्ये दहा वर्षापासून अ, कृपाल तुमाने यांचं नेतृत्व होतं, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
आजासा नाही, धापेवाडा. त्यांच्या कामामध्ये झिरो बजेट. आता खासदार बदलला पाहिजे.
झिरो बजेट. अच्छा, तर आता येत्या लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेकडून आपल्या अ, प- पारवे, राजू पारवे आणि काँग्रेसकडून आहे श्यामकुमार बर्वे, तर यांच्या कोण खासदार निवडून असेल वाटते तुम्हाला?
राजूभाऊ पा ते काम करू शकेल.
काँग्रेस.
या अ, धापेवाडा गावामध्ये, कळमेश्वर तालुक्यातील धापेवाड्यामध्ये कृपाल तुमाने यांचं नेतृत्व असताना त्यांनी कोणतेही कसले काम केलेले नाही आणि अ, कोणत्याच विकासाचे काम या गावामध्ये केले नाही, तसं त्यामुळे या गावातील लोक नाराजी व्यक्त करीत आहे आणि म्हणजेच राजू पारवे येतील असं त्यांना वाटतंय. मी वैशाली सावरकर, विदर्भ दर्पण न्यूज, खापरखेडा.